दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्यात सर्वत्र हिंदू संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये देखील हिंदू संघटना आक्रमक झाली असून या आक्रमक संघटनांनी नाशिक येथील दत्त मंदिर सिग्नल येथे आंदोलन सुरू केलंय. महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना होत असल्याच्या विरोधात हे आंदोलन पुकारण्यात आलंय. यावेळी संतप्त आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोको करत निषेध व्यक्त केला असून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोको केल्याने येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं देखील समोर आलंय. आठ दिवसांपूर्वी पुण्यामध्ये महापुरुषांच्या स्मारकावर काही समाजकंटकांकडून दगडफेक करण्यात आली होती. याचाच निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून रस्ता रोको करण्यात आलाय.
सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. आज सर्व नाशिककर शिवप्रेमींच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी होत आहे. सरकारच्या वतीनं जाणीवपूर्वक आंदोलन दडपण्याचा केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या बळाचा वापर करून केला जातोय. आम्ही शिवप्रेमी म्हणून अशा विकृत प्रवृत्तीचा तीव्र निषेध आपल्या माध्यमांमधून करतो. अशा वारंवार विकृत प्रवृत्तीची अशी मानसिकता असणं, महापुरुषांची बदनामी होणं हे महाराष्ट्राला काही नवीन नाही, पण या महाराष्ट्राच्या अस्मितेला डिवचण्याचं काम कुणीही करू नये. हा आमचा स्वाभिमान आहे. छत्रपती शिवराय या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. महाराष्ट्राचं नव्हे ते अखंड भारताचं दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या माध्यमांमधून ही भूमिका जाणं जास्त गरजेचं आहे. या शिवप्रेमींचा सर्वत्र रोष आपण बघतोय. या नाशिक शहराच्या नाशिकरोड या ठिकाणी दत्त मंदिर स्टॉपवर हे आंदोलन एवढ्या मोठ्या ताकदीनं होतंय. आपल्या माध्यमांमधून सरकारला विनंती करतो की अशा प्रवृत्तीला जाब बसला पाहिजे. अशा प्रवृत्तीचा निषेध म्हणून आम्ही सर्व प्रातिनिधिक स्वरूपात हे आंदोलन उभं केलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
अनेक वेळा हे समाजकंटक समाजात तेढ निर्माण करत असतात, परंतु त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही. याच्याच निषेधार्थ हे आंदोलन पुकारण्यात आले असून येथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात असून परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही याची दखल पोलिसांकडून घेण्यात येते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, नाशिकरोड.